अं, बाई छाया, बाकी ते पूर्ण डाळ संपली ना मग ते वड्याची? हा, काही शिल्लक गिल्लक असन घरी तर घेऊन ये मग आता. हा, कसं आहे आता बसलो आता एक काय ना आणि टाईम आहे आता दिवसभर, तर पूर्ण वड्या जेवढ्या आहे तेवढ्या टाकटूक करून वाळू टाकून दिल्या असत्या. हा, पाय घरात जर असन काही डाळ दीड इकडे तिकडे तर घेऊन ये, बनवून घेऊ आता बसलो एक काय ना तर मग कायले पाहिजे एवढी राहिली आणि तेवढी राहिली म्हणून.
आता नाही आहे ना मामीजी डाळ, आता नाही आहे. हा आता काल तुम्ही दोन किलो डाळ टाकली होती भिजवाले, तर तेवढीच डाळ भिजली होती. हा मग त्यात असं पूर्ण वाटूट केली ना आपण, आता वड्या टाकल्या. हा तर दोन किलो डाळीच्या झाल्या वड्या, आता तर डाळच नाही आहे, झाल्या आता तेवढीच डाळ होती दोन किलो, दोन किलोच्या वड्या झाल्या, तेवढ्याच तर लय होते मामीजी आपल्याला, तेवढ्याच सरत नाही.
नाही मी म्हणत होती का बा असन काही अजून डाळ वाढ तर घेऊन ये बा, कसा एक काय होऊन जाते मग कायले पाहिजे. हा राहिलं न राहिलं आणि थोडंसं शिल्लकची बनली, अर्धा एक किलो जास्तही बनवली तर काही वाया नाही जात. हा तेवढी तर पाहिजेच आपल्याला थोडीशी, कधी पाहुणे कोणी येऊन जाते. हा हिची आत्या आपल्या रोशनीची आत्या गीत्या आल्या तर त्याला देता येते थोडी थोडी. हा मग त्याच्यानं कशी आपल्याजवळ थोडीशी शिल्लकची पाहिजेच. आणि त्या कुरोड्या पापड हे ते आहे तर ते थोड्याशा शिल्लक शिल्लकच बनवा लागते आपल्याला.
हा मामीजी ते तर शिल्लक शिल्लकच बनवलं म्हणा. आपल्याला काय आता एक दीड किलोची डाळ डाळीच्या वड्या होते तर अर्धा किलो डाळ मी जास्त टाकली होती. आणि कुरोड्या पापड चिप्स फिप्स हे जे काही आहे तर ते आपण एक एक दोन दोन किलो एक एक दोन दोन किलोच्या जास्तच बनवून राहिलो. हा म्हणजे हिच्या आत्या वगैरे आल्या दोघी जणी तर कसं आहे उन्हाळ्यात दे द्यायला बरं होते, त्याच्या इकडे कुठं बनवायला भेटते, शहर आहे ना, आपल्या खेड्यापाड्यात चांगलं आहे, मस्त अंगण आहे, हे आहे ते आहे, वाळू टाकता येते, बनवता येते. तिथे शहरात नाही आहे काही, तिथे डायरेक्ट घेतले एकत्र खाल्ले असं काम आहे.
आणि हे आलू किती राहिले हो बाई छाया? हा हे आलू किती राहिले आता, किती चिप्स राहिले आता?
आलू की काही जास्त नाही आहे मामीजी, आता पाच किलो आलू आहे, आता फक्त पाच किलो आलूचे चिप्स बनवायचे राहिले आपले. हा फटाफट पूर्ण शिलसाल करू आणि त्या चिप्स पाडणीनं फटाफट चिप्स पाडपूड करून वाळू टाकून देऊ मस्त उन्हात. हा आता हप्त्याभरापासून आज जरा शिवून टाकून राहिली आणि तरी तर रात्रभर दोन तीन वेळा पाणी आलंच रात्रीनं.
हा हो बाई छाया, पाणी सांगितलंय अजून दोन तीन दिवस पाणी आहे म्हणते. हा कशी आता आपल्याला ऊन भेटली आता आज, तर आज करून टाकू जे काही आहे ते. आज दिवसभरात जेवढे सोकसाक झाले उन्हानं तेवढे सोकसाक होते आणि बाकीचे टाकता येते मग अजून उद्या.
एवढे चालू राहिले आता मामीजी, काय आहे ते चार पाच किलो आलू आहे तेवढ्या याच्यात भात भक्क भक्क बनवून घेऊ. मामीजी मग हे चिप्स आणि हे वड्या गिड्या आपण बनवून ठेवल्या आहे तर हे वाळू कुठे टाकता म्हणतो? हा वाळू वाळू टाकणं म्हणजे अंगणात टाकता की इथं पंख्याखाली सोकू देता?
पंख्याखाली किती सोकन मग, पंख्याखाली फक्त सोकन चांगल्या कडक व्हायला पाहिजे ना. हा ऊन चालू आहे ना आता, ऊन टाकून राहिली टाकून देऊ वायू उन्हामध्ये. हा दिवसभरात जेवढ्या सोकल्या तेवढ्या सोकते आणि बाकीच्या अजून उद्या टाकता येते उन्हामध्ये. हा तर पंख्या गिंक्यात काही सोका नाही लागत, ते डायरेक्ट उन्हातच टाकून देऊ. ऊन आहे ना, ऊन टाकून राहिली. हा जोपर्यंत ऊन आहे तोपर्यंत टाकून देऊ. नाही नाही उन्हात टाकून देऊ ना.
बरं बरं तेच म्हणत होती मामीजी मी, का मी म्हटलं पंख्याखाली टाकते का उन्हात टाकते बा. आजी आजी पापड पाप पापड खेळतो मी आजी आजी.
इकडे नको येऊ बाई रोशनी. हा अलग बरं ते तिथून त्या वड्यामध्ये नको खेळू, फालतू अजून खराब करशील तो, पार चेंदा चेंदा करून टाकशील. हा बस ना तिकडे अलग सलग खेळ ना मस्त.
इकडे हो बाई रोशनी, इकडे बरं, तिकडे मना म्हणतात नको करू दे बरं, आजीला काम करू दे. हा लय मोठे ते अजून चिप्स पाडायचे राहिले आणि ते अजून वाडवड करणार बाहेर. हा राहू दे मग, मना मदत नको जाऊ. होय बरं इकडे इकडे मग बाई रोशनी.
आई मी खेळतो ना हो, खेळून राहिली ना मी, अलग सलग खेळू दे ना.
काय बापा हे पोरगी बी हा मना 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 मनातच होत राहते, कामा धंद्यातही मना मनात होत राहते, अलग सलग खेळावतं नाही. हा आणि जेव्हा कामं नाही राहत तेव्हा तेव्हा येत नाही, तेव्हा तिकडे खेळत राहते बाहेर. हा आणि आता घरात कामं आहेत आता मना मनात होईन ते. हा ते पापड करतानी, वड्या टाकतानी, चिप्स पाडतानी हा मना मनात होले हो झाल्याशिवाय तर गमतच नाही या पोरीले. हा निरा मना मनात होते. खेळणं बाई तिकडे खेळणं मा खेळणं अलग सलग. हा काऊन तारात देऊन राहिली, बनवून दे ना फटाफट बनवू दे. हा आणि जेवण खाऊन करून झोपून राहू मग, एक तर जेवण नाही केलं सकाळपासून.
मी खेळतो ना हो आजी, खेळतो ना मी.
ह्या पोरीला काय इकडेच खेळणं दिसते काय मग? हा करशील काय त्या वड्या पूर्ण खराब खेळून?
अं, एक काम करतो मामीजी, पहिले मी इले झोपून देतो. हा मग अं, ते चिप्स विप्स बनवून घेऊ जेवढे राहिले तेवढे, आणि वाळवूड करून टाकून देऊ मग बाहेर.
हा हा तसं कर बरं हो छाया. हा झोपून दे इले पहिले, पहिले झोपून दे, मग करत राहू आपण आपले कामं बाकीचे, नाही तर अजून चेती राहीन तर अजून ते मना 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 तुम्ही. बाई छाया अं, घेऊन ये ना त्या वड्या गिड्या घेऊन ये, आणि ते चिप्स वगैरे आहे ते घेऊन ये. हे इकडे गहू आपले थोडेसे साईडनं केले आणि इकडे लय मोठी जागा आहे बिंद्रबनापाशी, इथं टाकून देऊ वाढू. हा इथं मस्त ऊनही मस्त येऊन राहिली तर होऊन जाते दिवसभरात, जेवढे सोकते तेवढे सोकते, आणि बाकी मग अजून रोज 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 सोकेपर्यंत टाकून देत जाऊ वाढू. घे बेटा घेऊन ये आणि इकडे.
अं, हो हो मामीजी, आणूनच राहिली आणूनच राहिली. पहिले म्हटलं वड्या गिड्या घेऊन येतो, मग ते चिप्स वगैरे टाकून देऊ.
हो बाई छाया घेऊन ये मग, ते घेऊन ये बरं वड्या फड्या आणि टाकून दे इथं वायू.
अं, मामीजी आता हे वड्या गिड्या आपण ना जेवढ्या बनवल्या होत्या हा सगळ्या वड्या टाकून दिल्या, आता फक्त चिप्सच राहिले, तर चिप्स म्हणतो इकडे टाकून देतो बिंद्राबनापाशी वड्याच्या पुढं.
नाही नाही बाई तिकडे एवढ्या बाहेर काय टाकतं, इकडे टाकणं गव्हाच्या बाजूनं. हा गव्हाच्या बाजूनं ते इकडे एवढी मोठी जागा आहे तिथे टाकून दे मस्त मग अलग सल्लग. हा इकडे एवढ्या दूर बाहेर टाकल्यापेक्षा तिथं ऊनही मस्त पडून राहिली.
बरं ठीक आहे मामीजी, तसं करतो मग, इकडे गव्हाच्या बाजूने टाकून देतो.
चला जमलं बापा आता. आता ते आता कसे चार पाच किलो आलूचे चिप्स राहिले होते ते बनवून झाले, वड्याही टाकणं झाल्या आणि आपला गहू वाळवड करणं झाला. हा मस्त आता गहू व्हायला का पूर्ण मस्त आता कणगीत भरून घेऊ. हा आणि ह्या वड्या गिड्या एवढ्याच्या तर लय होते आपल्या, पूर्ण वर्ष निघून जाते. हा आणि हे लय झाले, आता फक्त कुरवड्या आणि पापड हा हे दोन आणि शेवड्या राहिल्या फक्त. आता हे दोन तीन वस्तू आता ह्या महिन्याभरात बनवून घ्या लागन ना, मग निचन माणूस. हा म्हणजे उन्हाळ्यातले कामं वाढवण फाडवण सगळं खतम होऊन जाते. चल बाई छाया आता कर तू बी आराम कर. हा जेवण खाऊन कर आणि आराम कर मस्त आता दुपारचा. हा आता लय वेळ पारण सकाळपासून आपण याच्याच नांदी आहे, चिप्स बनवणं तर हे डाळ वाटणं वड्या बनवणं. हा आता मस्त तूही आराम कर आणि मी आराम करतो जेवण खाऊन करून.
अं, ठीक आहे ना मामीजी, ठीक आहे ना, तसं करू ना. हा आता मग सध्या तसंच करतो मी, आता हे बनवून घेतो मग डाळ वाळ काय आहे तर आता जे बाकीचं राहिलं ते, आणि आराम करतो मग जेवण खाऊन करून. तुम्ही आराम करा मामीजी. अं, मामीजी मामीजी ते पा बकरी बकरी आली तिथं डाळ खाऊन राहिली, हाकला हाकला हा- हाकला तुम्ही तिथच्या तिथं मामीजी.
अहो हाय कोणाची बकरी होय माई हे? हा कोणाची बकरी होय? एवढा मस्त वडा टाकल्या सकाळपासून हा आणि मस्त तिथं वडा खाऊन राहिली. कोणाची बकरी होय हे?
मामीजी त्या झनको बुडीची बकरी होते, झनको बुडीची. हा रोज येते आपल्या इकडे अंगणात. हा रोज घेऊन राहिली, मी रोजच हाकलतो. हा त्या त्या दिवशी ते तुळशीचं झाड खाऊन टाकलं. हा त्या आजूबाजूने ते फुलाचे झाड आहे ते खाऊन टाकले. हा रोजच हाकलतो मी दिवसातून दहा बारा वेळा. हा तरी येतेच येते येतेच येते, ऐकतच नाही. त्या दिवशी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही बोलले होते त्याले. हा तरी पाहून या बरं डबल आलीच का नाही ते बकरी? हा हाकलतच नाही, बा- बांधतच नाही तिकडे. जंगलात नेवा चाराले तर गावात मोकाट सोडते.
पाहून घे त्या झंको बुडीले म्या किती सांगितलं अहो म्हटलं त्या बकऱ्या बांधून ठेवत जाय बांधून ठेवत जाय. हा तरी बिचारी त्या बकऱ्या बांधूनच नाही ठेवत. हा आणि ते इकडून तिकडून थोड्याशा घुमून ना गावात तशाच ठेवते मोकाट. हा पाय बरं आता एवढ्या मेहनतीनं बनवल्या वड्या सकाळपासून बसलो आम्ही वड्या बनवाले. हा आणि पाय बरं आली का नाही ते बकरी वड्या खाले.
हट, हट. हर हर.
पाहून घे ना पळत नाही त्या बकऱ्या. हा किती हे राहते देठ बकरी पळूनही नाही राहिली ते. हर हर हर.
मामीजी एखादा गोटा उचला बरं, गोटा उचला ना मारून फेका एखादा. हा तो पयन दे. हर हर हर.
हर हर. ह्या झनको बुडीले आज जास लागन, आज हिच्या घरीच जातो संध्याकाळी. हा आणि चांगलं गरम करतो इले. नेहमी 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 तिचं तसंच राहते. हा कितीक डाव सांगाल तरी ऐकतच नाही ते. हा तिला दहा खेपा सांगितलं की बा तुझ्या बकऱ्या बांधून ठेवत जाय, उन्हाळ्यात लोकांचं वाढवण राहते, कोणाच्या कुरड्या पापड, हा कोणाचा गहू वाढत राहते. हा कसं समजत नाही बटीले तर काही माहीत नाही. हा मग अजून काही कमी जास्त होईन बकरीले तर मग अजून बोंबलन ते लोकांच्या नावानं, यानं मा बकरीचा तंगडा तोडला आणि मग यानं बकरीला गोटा मारला. हा गहू घे खाऊन घेईन कुठचा तर फुगून मरून जाईन बकरी. हा राहीन मग कनारत. आज जातो ना चांगलं खडकावतोच आता इले, काय होतं नेहमी नेहमीचं.
हं, राहू द्या ना मामीजी, काय भांडण करता तुम्ही? हा तशी ते भांडखोर बायको आहे. हा आपल्याकडून भांडण नाही होत तिच्याबरोबर. हा तोंडाल तोंड तोंडाल तोंड आपल्याकडून देणंच नाही होत. मुजोर मुजोर बायको आहे ते, किती मुजोऱ्या करते ते, आपल्याकडून नाही होत मुजोऱ्या करणं तिच्यासारख्या. राहू द्या, काही भांडा गिंडा नका.
मग काय इथं आता दिवसभर काय आपण आता राखणच बसाव काय बा आपल्या वाढवणाले? हा तू सांग बरं. हा दिवसभर काय आता राखणच बसाव काय? इथंच बसा लागन मग आपल्याला इथं आता. हा काळी घेऊन एखादी काळी घेऊन इथंच बसून राहावं लागन दाट्यात. आली बकरी का हकलली, आली बकरी का हकलली, असंच करावं लागन दिवसभर.
हं, काय होते मामीजी, बसून जातो मी, तुम्ही करा लागन तारा, मी बसून जातो आणि पाहतो वाळवण पाहतो, गहू पाहतो, चिप्सही पाहतो आणि त्या वड्याही पाहतो.
राहू दे दोघी काही एवढं हे नको करू, पाहतो मी जातो तिले आणि बांधायला लावतो तिची बकरी. जाय कर तू जेवण खावण कर न कर आराम, पाहतो मी सांगतो तिले बांधून ठेव म्हणतो बकरीले.